आरव, आज आपण गणित खेळूया. हा फासा घे आणि टाक, बघू काय येतंय. आई, बघ, फासावर 4 आलं. छान. आता इथून 4 मणी मोज आणि समोर ठेव. 1, 2, 3, 4. झालं आई. आता पुन्हा एकदा फासा टाक. आता 3 आलं. तर आता 3 खेळणी मोज. 1, 2, 3. झाली आई. बघ आरव, तू 4 मणी आणि 3 खेळणी मिळून एकूण किती वस्तू झाली? एकूण 7 वस्तू. वा आई, गणित खूप मजेशीर आहे.